नमस्कार अशी विषय भेटणे वाशी शाखेमध्ये सर्वांचं स्वागत आम्ही तुम्हाला प्युवरचे नाही साड्या दाखवतोय आणि प्युवर मध्ये तुमच्या तुम्हाला वाशी शाखेमध्ये भरपूर प्रकारच्या साड्या भेटतील की कंचीवरून ती पहिली साठी पण दाखवतो जेबरूला पिंक बॉर्डर सुंदर अशी एक बघा कंचीवरून त्याच पॅटर्नमध्ये त्यातही खूप जास्त कलर कॉम्बिनेशन आहे आणि सगळे एकशे एक कलर कॉम्बिनेशन एक बघा छोटी बॉर्डरमध्ये पण सुंदर अशी सिल्क साडी रिच लुक देणारी आणि याचा कपडा एकदम मस्त आहे पैठणी आपण पैठणीमध्ये पण एकदम एकशे एक बडक एक, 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 एक कलर आहे याचे कलर कॉम्बिनेशन बघा पंचबुरमचे चे पण बेस्ट आहे गडिल चंद्र कल्ला मध्ये पण भरपूर साड्या आपल्याकडे त्याच वॉटर कॉम्बिनेशन बघा एकदम सुंदर असे पैठणीचं कलेक्शन पण सुंदर सुंदर आहे हे <coughs> <coughs> पण बघा कंचीपुरम हो मध्ये तरी वेगवेगळ्या रेंज मध्ये शिवशाहीच्या वाशी शाखेमध्ये साड्या उपलब्ध आहेत सुंदर अशी साडी मला स्काय ब्लू कलर मध्ये भेटून जाईल व्हाईट मध्ये पण मिळून मिळून जाईल असा कलर आहे मस्त सुंदर साडी साडी तुम्हाला दुपचॉ मध्ये मिळेल तुम्हाला गडवाल मध्ये मिळेल मध्ये पण एकदम सुंदर सुंदर कलर आहे गडवाल मध्ये कलर दाखवतो ते तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही अशी जी युनिक युनिक कलर आहे वाशी शाखेमध्ये तर तुम्ही वाशी डेपोला सत्तर सत्तराच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराजच्या पुत्राच्या एक्झॅक्ट समोर आपला शॉप आहे महाराणी पैठणी आहे सुंदर अशी कॉम्बिनेशन बघा अशा विविध प्रकारच्या प्युअर सिल्क मधल्या साड्या इथं उपलब्ध आहेत तर ह्या मधली कुठली साडी छान वाटली कमेंट नक्की करा आणि शिवशा पेट्रॅला भेट नक्की द्या थँक्यू सो मच